बरं चला लवकर.
कुठं जायचंय आता? इथंच करून घेऊयात की.
अय, इथनं कुठनं आला?
अहो काय मॅडम,
ह्यो कोण आहे?
आओ हे ते बचत गटाचे सर आहेत.
आईला इकडे तर बोलवलंय पण काय दिसेना. कुठे गेलेत मॅडम? आईला किती उशीर झालाय, कुठे गेलेत ते मॅडम? फोनच लावतो. हॅलो, अहो मॅडम किती उशीर झाला, आलोय की अहो इथेच. कुठं आहेत तुम्ही? अहो लय उशीर झालाय, अहो फॉर्म मला जमा करायच्यात जाऊन.
आले आले.
या लवकर. काय रे बाबा किती उशीर थांबवतात बाबा, अवघड आहे.
सर इथं येऊन थांबलाय वे.
अयो कुठं आलात?
हे काय उसात ना आली?
उसात ना. अहो किती उशीर असतंय.
हा अहो कामं चालू आहेत ना, त्याच्यामुळे वेळ झाला.
बरं चला लवकर.
कुठं जायचंय आता? इथंच करून घेऊयात की.
अहो तुम्हाला फोन केलता ना, सांगितलं ना तुम्हाला मी.
हो बरं, आता काय करायचंय सांगा मला.
अहो तुम्हाला म्हणलं नाही भरून घ्यायच्यात.
फॉर्मच भरायचे आहेत ना?
हा
बरं चला मग आतमध्ये चला की ना.
आज कुठं? इकडून का?
हा चला या माझ्या मागं या.
काय रे बाबा कुठनं कुठनं घालत्यात, अवघड आहे. बरं चला.
हो.
अ थांबा लागतंय.
ऊस? अरे एवढा का हलतोय ऊस? तिच्या आईला आज परत कोण घुसला का ऊसात? आता ह्याच्या तर आईला. अय, इथनं कुठनं आला?
अहो काय मॅडम,
ह्यो कोण आहे?
आओ हे ते बचत गटाचे सर आहेत.
पण इकडे कसली बचत करायला गेलेलीस? काय झालं तुला? काय लोळत होता काय?
ओ लो
अहो काय इथं कसलं काय, आता जाणं गरजेचं आहे, काय करणार
अहो इथं ऊस तुटला, इथं पडलाय ऊस.
हा मग या काय झालं मग?
मग? काय झालं आता, काय करता?
हा कशाला गेलेला आतमध्ये?
यो
काम होत.
काय म्हणत?
आणि बायका कुठे आहेत लावलेल्या कामाला?
बायका बायका तर तिकडे पलीकडे आहे ती.
ह्यो कोण आहे?
अहो बचत गटाचे सर आहेत ते.
वाटत तर नाही मला.
वाटत नाही म्हणजे आता कसं वाटायला पाहिजे?
अहो आमचा युनिफॉर्म आता चेंज झाला आहे, माहिती आहे का तुम्हाला?
बरं ठीक आहे, पण कशाला ह्यो कशाला आलेला बचत गटासाठी?
हा
हा
आता बचत गटाचे सर घरी कशाला येणार?
घरी वय तर तू उसात बोलवलंय त्याला आणि कशाला काय? हा
अहो आता तुम्ही मला सांगा, दुपारचं घरी कोण असतं का?
हा दुपारचं घरी कोण नसतं म्हणून आलाय, म्हणून तर मला प्रश्न पडला की आता का आलाय?
घरी कोण नव्हता म्हणून मी त्यांना फोन करून इकडे बोलवून घेतलंय.
अहो दुपारच्या कुठं बायका घरी भेटणार आहेत? आलो मग इकडे, यांनी यांनी फोन करून बोलून घेतलं मला, म्हटलं आपलं इकडेच काय ते करून टाकावं.
हा
ऑफिसात बोलवायचं नाही तर शेतात कशाला बोलवले? हा आणि बरं तुला
ऑफिस.
आव
बायकाच दिसतात ही करायला. हा
ऑफिसात बोलवायला आम्हाला कशाला कामाला ठेवलं असतं असं कुत्रेगत हिंडायला? हा अहो सर मी काय म्हणतोय ऐका की.
हम्म.
हो का? काय झालं माहितीये का, गट गोळा करायला गेलो, गट कामच आमचं तसं आहे.
बर. हम्म.
काय सांगू तुम्हाला, एवढा वैताग एवढा वैताग, ती एकतर बायका गट देत नाहीत, अहो पार इवळायला लागते त्यांच्यापाशी.
हा.
कसा बसा गट गोळा केला, त्यात त्या दोन बायका गटच दिला नाही की.
हम्म.
मग काय असला त्यांना बोललो असला बोललो, कसा बसा गट गोळा केला आणि आलो निघून, नाहीतर महाराज खाल्ला असता तिथं.
हम्म. हम्म. बर.
आलो जमा केला.
मग? हम्म.
सर काय म्हणले आमचे, जा आणि फॉर्म भरून घेऊन ये, म्हणून मॅडमला फोन केला.
हम्म. हा. बर.
हा आणि म्हणून इकडं आलो. आता दुपारची तर बायका काय गावात नसते तुम्हाला माहित आहे, शेतातच.
हा हा
म्हणून म्हणलं आपलं शेतातच जावं आणि तिथंच फॉर्म बिम भरून निघावं, म्हणून गेलो पलीकडे आणि फॉर्म बिम भरला निघालो होतो.
हा. हम्म हम्म हम्म. बर. हम्म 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 हम्म.
आणि तुम्हाला त्यात गैरसमज झाला, तसं काय नाही हो. अहो आमचं कामच तसं आहे, शेतात तर शेतात नाहीतर कुठे बी, पण फॉर्म भरून नेणं आमचं काम आहे.
बर. बोलू बोलू का मी आता?
हा बोला की बोला.
खरंय काय?
आता खरंच असणार की खोटं कशाला सांगू तुम्हाला?
शो शो बचत गटाचा साहेब आहे
हो.
अहो काय करता, पगारच कमी आहे अहो.
वाटत तर नाही बरं का, पण आता बायको म्हणते म्हटल्यावरती, पण येताना मला तिथं ऊस हालताना दिसला
अहो
ना.
अहो
काय तुम्ही इकडून आला ह्या साईडनी म्हणून मला जरा थोडस त्रासदायक वाटलं. हा
अहो ऊसात ना आल्यावर ऊस हलणारच की मग.
नाही तर काय,
तिथं ऊस कोणी पाडला मग?
कुठला?
नाही म्हणजे तो आता पडलाय.
ते आधीपासूनच आहे हो. अवघडच आहे बाई या माणसाचं एक.
अहो तसं काय नाही, उगाच तुम्हाला गैरसमज होतोय.
हा. मग कसं आहे,
अहो सांगितलं की तुम्हाला आता.
फॉर्म बिम भरायचा होता तो भरला का?
भरलं भरलंय, झालंय सगळं.
हो भरले भरले सगळं बर
झालंय ना?
हा
हो झाले झाले.
ह्यातनं काय आता यांचा विषय सगळा मिटलाय का काय?
सांगा की अहो मॅडम तुमचं
हा
झालंय हो सगळं.
सांगा की जरा, म्हणजे त्यांना कळेल.
तुम्हाला कसं कळत नाही हो?
काय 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 कळलं पाहिजे?
तुम्ही थांबा, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची. एकच मिनिट हा जरा.
हा हा. काय?
अहो तुम्हाला कळत कसं नाही, ह्यात आपलाच फायदा आहे ना.
हा
मी प्रत्येक बाईच्या मागं 500-500 रुपये काढते, कळतंय का तुम्हाला?
हा.
बर,
आता जरा धोक्याने विचार करून बोला. हं?
ह्यो देणार आहे आपल्याला 500 रुपये.
मग दुसरं कोण देणार?
हा, ओ, तसं सांग ना, फायदा आहे उगाच.
हां हां, मग आपलाच फायदा आहे, जरा व्यवस्थित.
<clears throat> बर का साहेब,
बरं.
फॉर्म वगैरे भरला ना सगळा?
हो हो, भरलं भरलं भरलं.
बर बर, ठीक आहे. कसं आहे माहिती आहे का, आता नवरा म्हटल्यावरती चारी बाजूनी लक्ष द्यायलाच लागते.
हां.
आणि हा, <laughs> नाही नाही, ठीक आहे ठीक आहे.
अहो बराबर आहे, तेवढं चलतो, एवढं काय.
अहो काय म्हणजे कसं माहिती आहे का, आणि त्यात आमचा ऊस आता काय झालंय, लयच पडायला लागलाय आधीमध्ये.
हां. अहो तुम्हाला गैरसमज झाला, तसं काय नाही तर.
तुमचा काय दोष नाही आहे, सगळा दोष हीच आहे.
हां.
अगं एवढ्या उन्हातानाचं ह्यांना सरांना बोलवलंयस तू इथं, संध्याकाळी बोलवायचं,
हं. हो, घरी बोलवायला पाहिजे होतं.
मी असताना बोलवायचं. हा हा, बरोबर ना?
हां, तेच ते. हां, बरोबर. अहो पण आता फॉर्म दुसऱ्यांचे भरायचे होते ना, मग त्यांना घरी बोलवून काय करणार?
सगळं बरोबर आहे. एवढं ऊन आहे, हा सूर्य असा माथ्यावरती आल्यावरती, हा आम्ही तहानेने व्याकुळ झालो आहोत.
हां.
आणि हा कोण आहे, उसात घुसतोय, इकडं घुसतोय, फॉर्म भरतोय, आम्हालाच माहित नाही.
अहो घुसलो नव्हतो, गेलो होतो.
बरं अहो 2 मिनिटं तुमच्याशी बोलतो मी,
हां हां.
हं.
आणि मी असताना असल्या उचापत्या करत जा ना, म्हणजे एखादी सही बी लागणार, मी लागणारच ना. हा
अहो आपलं झालं, पण दुसऱ्यांच्या सह्या तुम्हीच करणार आहे का?
हो, पण बायको म्हणून तुझं काही कर्तव्य आहे की नाही? मला सांगून गोवा सवरून गोष्टी करायच्या, गैरसमज होतो. हा नवरा बायकोंमध्ये भांडणं होणार बिना कामाची, आहे का नाही?
हो. हो, बरोबर. हो.
हा नाही, दोन मिनिटं.
बरं सर, मी जाऊ का? मला उशीर होतोय जरा. हां
हं.
500 रुपये.
ते ते फिक्स आहे, तुम्ही टेन्शन नका घेऊ. हां हां.
बरं बरं ठीक आहे. आणि बायका आज किती आलेत?
आहेत, 7-8 आहेत.
7-8 आहेत काय?
हां.
सगळ्यांचा भरलाय फॉर्म?
हो, सगळ्यांचा.
सर, मी काय म्हणतोय,
ए दोन मिनिट.
हां.
ते मोंजलिसाचा भरला काय?
कुणाचा?
मोंजलिसा ताईचा भरला का?
हां, हो, सगळ्यांचा भरलाय, सगळ्यांचा.
हो ते आलेत होय ते आज?
हो, आलेत की.
हां
पण तुम्ही लय विचारताय हो आज.
अहो सर पुढच्या गावात जायचे मला फॉर्म भरायला.
नाही, 2 मिनिट, 2 मिनिटं.
हो मला जाऊ द्या.
इथं इथं महत्वाचं ते हजेरी द्यायची राहिले ना त्यांची, घरी पोरं बाळ आहे ते.
अहो मॅडम जाऊ का मी?
तुम्ही नका काळजी करू, मी आहे ना, मी बघते सगळं. हां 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 हां
नाही, तुझ्यावर माझा विश्वास आहे. हो मग <laughs> दोन मिनिट.
सर मी काय म्हणतोय, तुम्हाला लोन पाहिजे का?
अरे बाबा 2 मिनिट थांब, 2 मिनिटं.
पाहिजे का?
हां.
किती बायकांचं फॉर्म भरलं?
7-8 आहेत.
7-8.
हं.
बरं काय, माझे एक 2-3 मित्र आहेत, त्यांना पण लोन पाहिजे होतं. <laughs> तर हा म्हणजे भेटेल ना?
हां हां, लोन का? ओके. नाही नाही, माणसाला लोन देत नाही तो, त्यांच्यावर आमचा विश्वास नाही ना.
काय माणसांना लोन देत नाही?
नाही नाही, फक्त बायकांना असं.
अ फक्त बायकांना?
हो हां.
हां.
बरीच चांगली कंपनी तुमची, बायकांना लोन देत्या, माणसांवर काय तुमचा विश्वास नाही?
नाही नाही, कसलाच नाही.
हा
माणसं कशी जरा जाऊ द्या आता, काय आम्ही बी जाऊ का मी?
माणस बोला बोला, शब्द आता काय आहे?
नाही नाही, आमच्यात फक्त बायकांनाच लोन देतात, माणसांना देत नाही.
हा बर ठीक आहे ठीक आहे, चालतंय असून.
ओके, जाऊ का मी मॅडम? चला.
हम्म
हो हो.
सहीला फक्त या तुम्ही,
हम्म
हो हो, चालेल.
लागताना तिथं सहीला,
हो हो, चालेल.
हम्म
आणि येताना फक्त मला फोन करा.
फोन करते, बरोबर.
ओके, चलो
हा ठीक आहे ठीक आहे, ओके.
चला सर, सॉरी हा.
हा <laughs> मला पण बघायची ही कुठली कंपनी आहे का कुठली बँक आहे. बरी बायकांनाच कर्ज देते. हा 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 बर, चल जरा उसात जाऊ.
सगळीकडे तसंच आहे. हा. आता ऊसच कशाला?
उसात कशाला?
हा.
चल आत गेल्यावर सांगतो.
हो सर, सर,
चल,
चला.
हो मॅडम,
त्या बायका आहेत ना.
हायत ना, बसल्यात तिकडं, चला.
हा चला. काय सगळं हा काय
हो सर. अहो ही पिशवी कोणाची आहे?
हाय ना आपली.
अहो अहो ती बघा ना, कुत्रं हाकले त्याच्यावर.
हा आपली आहे ती.
आयो.
जावा जावा तुम्ही जावा, मी बघून घेतो काय आहे ती.
हा.
कोणाची पिशवी आहे ती?
अहो आपल्याच आहेत ना, कुणाच्या असणार आहेत?
आपली. ती कधी घेतली पिशवी?
तुम्हाला मी सगळं घरी गेल्यावर डिटेल मध्ये सांगते. आता चला, कामाच्या ह्याच्यात गडबड.
बरोबर, चल चल. आणि हो, ह्या वेळेस ऊस जास्त वाकवायचा नाही, ऊसाचं नुकसान होतंय म्हणून सांगतोय तुला.
हा. मी कशाला आज जाते ऊस वाकवायला?
हा बरं आहे, ऊस लावणार मी, घेऊन जाणार दुसरा, रस खातोय तिसरा, आणि वाडा आमच्या पदरी आहे का नाही?
हा. मग त्यांना जाऊन बोलायचं ना.
बोलायचं पण मला विचारून करत जा ना सगळं तू.